सांगलीमध्ये महाविकास आघाडीची सभा सुद्धा झाली, परंतु त्या सभेमध्ये कुठेतरी नाराजी नाट्य जे आहे ते कुठेतरी समोर येताना पाहायला मिळालेलं होतं.
काल
विश्वजित.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे काल सांगलीत होते. खरं म्हणजे गेल्या दोन दिवसापासून ते या परिसरात म्हणजे कोल्हापूर, हातकणंगले आणि सांगली असा त्यांचा एक यशस्वी दौरा पार पडला आणि काल संध्याकाळी ते सांगलीत आले. सांगलीत आपण पाहिलं असेल की एक प्रचंड सभा चंद्रहार पाटील आमचे उमेदवार यांच्यासाठी पार पडली आणि त्यात मग काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते उपस्थित होते. काल सकाळीच तासगावला सन्माननीय शरद पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये तासगावला एक महाविकास आघाडीची बैठक पार पडली. मला असं वाटतं की कालची सभा ही उत्तम झाली, सकारात्मक झाली. तिरंगी लढत आहे. ही तिरंगी लढत करण्यामागे काय कोणाचे डावपेच आहेत ते भविष्यात कळेल, पण या क्षणी आमच्यासमोर भारतीय जनता पक्षाचे दोन उमेदवार आणि दोन्ही उमेदवारांना भारतीय जनता पक्ष रसद पुरवत आहे. एक अधिकृत आहेत, एक अनधिकृत आहे. भारतीय जनता पक्षाचे डावपेच जुनेच असतात, पण त्याची पर्वा न करता शिवसेनेचे म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील हे याने आघाडी घेतलेली आहे प्रचारात आणि एकंदरीत सगळ्याच बाबतीत. आणि आम्हाला विश्वास आहे, जशा महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या इतर जागांबाबत आम्हाला विश्वास आहे, तशी सांगलीतली जागासुद्धा महाविकास आघाडी जिंकेल. तसं नसतं तर दिल्लीतून प्रधानमंत्री, त्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी, आता गृहमंत्री येत आहेत, एवढा फौजफाटा आणून इथे मैदानात उतरवण्याची गरज नव्हती.
काही लोक काकांसाठी येत आहेत आणि काही लोक अप्रत्यक्षपणे दादासाठी येत आहेत रसदपुरवायला, हे आमच्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे हा सामना इकडला रंगतदार जरी असला तरी आमचा जो पेलवान उमेदवार आहे तो ही राजकीय कुस्ती मारणार, ह्याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही. हां, आपलं
सर, विश्वजित कदम काल सभा आहे म्हणून आणि महाराष्ट्राचे वाघ उद्धव ठाकरे सा खरं तर ह्या संपूर्ण
असं असतं की इकडला वाघ वेगळा तिकडला वाघ वेगळा असं काही नसतं. सांगलीमध्ये वसंतदादा पाटील नावाचा एक वाघ आम्ही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि नंतर पाहिलेला आहे. वाघ काय असतो, ज्या माणस बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, वाघाची रचना, वाघाचा स्वभाव वेगळा असतो. विश्वजित कदम नक्कीच वाघ असतील किंवा आहे, ते वाघ आहेत की नाहीत हे चार जूनला कळेल. जर त्यांनी मोठ्या ताकदीनं चंद्रहार पाटलांना विजयी केलं महाविकास आघाडीचा उमेदवार, तर नक्कीच ते वाघ आहेत अशी त्यांना आम्ही पदवी देऊ.
पण विश्व विश्वजित विश्वजित कदम.
मी बोलतोय ना मी बोलतोय ना अजून माझं संपलं नाही आहे. मी व्यक्तिगत सांगत नाही. इकडल्या महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांना जर स्वतःला वाघ सिद्ध करायचा असेल तर त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत चंद्रहार पाटील त्यांना विजयी केलं पाहिजे सगळ्यांनी मिळून, आणि मग आम्ही चार जूनला येऊन या वाघांचा सत्कार करू. त्यांना आम्ही वाघ आहोत हे आम्ही सांगू, हा हे वाघ आहेत. त्यासाठी तुम्हाला आपण वाघ आहोत ते सिद्ध करावं लागेल. आम्ही सिद्ध करतो. शिवसेना ही सर्टिफाईड वाघ आहे. We are tigers. आमची निशाणीच वाघ आहे, पंजा आहे, स्ट्रोक्स. आमचं जे बोधचिन्ह आहे ते वाघाचं आहे, ते बाळासाहेब ठाकरेंनी चितारलेलं आहे. आणि वाघ हा समोरून हल्ला करतो, वाघ आहे हा समोरून हल्ला करतो. वाघ हा उत्तम शिकारी असला तरी समोरून हल्ला करतो, तो पा झुडपात बसून वाघ कारस्थाना करत नाही. कळलं का? त्याच्यामुळे सांगलीत कोण किती वाघ आहे, पण नक्कीच की सांगलीतली जनता ही वाघासारखी आहे. ती कोणतीही कारस्थानं किंवा कोणत्याही प्रकारचे डावपेच सहन न करता पैलवान चंद्रहार पाटील यांच्या मागे उभे राहील. काही लोकांचं असं म्हणणं आहे, म्हणजे आश्चर्यकारक, चंद्रहार पाटील काल भाषणात आपण ऐकलं असेल की थोडे हे कमी पडतात. काय कमी पडतात? कमी म्हणजे काय, त्यांचा स्वतःचे साखर कारखाने नाही आहेत. सा साखर कारखाने असले तरी त्यांनी ते बुडवलेले नाहीत, कर्ज बुडवलेली नाहीत, शेतकऱ्यांची क शेतकऱ्यांचे पैसे बुडवले नाहीत, संस्था बुडवल्या नाहीत. हा त्यांचा कमजोरपणा आहे का?
हा त्यांचा कमजोरपणा नाही, ही त्यांची ताकद आहे, ते प्रामाणिक आहे. असे अनेक कमजोर उमेदवार अनेक पक्षाने अनेक ठिकाणी उभे केले आहेत. आम्ही त्यांचा प्रचार करतो आहोत ना, आम्हालाही वाटतं हा कमजोर आहे अमुक अमुक ठिकाणचा उमेदवार, मग काँग्रेसचा असेल किंवा अन्य पक्षांचा असतील, आम्हाला वाटतं हा कमजोर आहे, पण आम्ही तो कमजोर आहे म्हणून सांगत नाही. आम्हाला माहिती आहे आम्ही वाघ आहोत, आम्ही त्याला आमच्याबरोबर घेऊन जाऊ पुढे, आम्ही त्याला विजयी करू, आम्ही खात्रीनं सांगतो बरं का, आम्ही नावाचे वाघ नाही आहोत. अनेक ठिकाणी असे उमेदवार आहेत, आम्हाला वाटतं ते थोडे कमी पडत आहेत, पण ते कमी पडत असले तरी महाविकास आघाडी म्हणून, शिवसेना म्हणून आमची जबाबदारी आहे त्या उमेदवारांना विजयी करणं.
सर, परंतु
तर काल जयंत पाटलांनी
डरकाळी आहे ती वाघाची डरकाळी आहे. वाघाच्या ओठात एक पोटातच कधीच नसतं. वाघ खुलेपणानं घुमतो फिरतो, डरकाळी फोडतो आणि त्याच्यामुळे सांगलीमध्ये बरेच वाघ मला दिसायला लागलेले आहेत अलीकडच्या काळामध्ये, आणि त्या वाघांचं जतन करणं गरजेचं आहे.
आणि काँग्रेस तुमच्याबरोबर खरंच आहे,
नक्कीच आहे ना. माझी सांगलीतल्या संदर्भात राहुल गांधीशी चर्चा झालेली आहे काल.
काँग्रेसकडून अजून विशाल पाटलांच्यावर कारवाईचं कोणतंच पाऊल उचललेलं नाही.
ठीक आहे, पाहू. माझं दिल्लीतल्या वरिष्ठ काँग्रेस नेत्यांशी या संदर्भात चर्चा झालेली आहे आणि ती चर्चा पुरेशी आहे. आणि मी जेव्हा चर्चा करतो तेव्हा माझ्या पद्धतीनं करतो.
सर एक वेगळा प्रश्न आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यांची काल एक मुलाखत प्रसिद्ध झाली टीव्ही नाईन मराठीमध्ये. त्यावेळेस त्यांनी एक आश्चर्यकारक वक्तव्य केले की ज्यावेळेस उद्धव ठाकरे हे अडचणीत असतील त्यावेळेस पहिला मदत करणारा मी मी त्यांच्यासोबत धावून असेल.
नरेंद्र मोदी हे खोटं बोलतात. नरेंद्र मोदी स्वतः अडचणीत आहे आणि अडचणीत असलेला जो माणूस असतो अनेकदा अडचणीतला व्यापारी, खास करून माणूस नाही, अडचणीत असलेला व्यापारी हा आपल्या फायद्यासाठी खोटं बोलतो असं चाणक्यांना सांगितलं आहे. मोदींना चाणक्याचा फार वेड आहे किंवा अमित शहा. अडचणीतला व्यापारी हा सगळ्यात जास्त खोटं बोलतो. मी व्यापारी हा शब्द वापरतो. नरेंद्र मोदी ज्यांनीच अडचणी निर्माण केल्या महाराष्ट्रात आणि शिवसेनेमध्ये, एवढं त्यांना जर प्रेमाचा पाना फुटला असता तर त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशा प्रकारे तोडली नसती. नुसती तोडली नाही तर बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचं नाव एका बेईमान माणसाला देण्याचं कृत्य केलं नसतं. बाळासाहेब ठाकरेंचं धनुष्यबाण एका बेईमान माणसाच्या हातावर ठेवलं नसतं. तेव्हा हे जे आता त्यांचे जे प्रेम आहे उफाळून आलेलं ते खोटं आहे, नकासरू आहे.
परंतु ह्या ही वक्तव्य करून कुठेतरी ठाकरेंसाठी एक वेगळी विंडो मोदी ओपन करतात.
विंडो काय, दरवाजे उघडले तरी आम्ही त्या दरवाजाच्या समोर उभे राहणार. स्वाभिमान नावाची गोष्ट या महाराष्ट्रात शिल्लक आहे.
हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. याचा अर्थ असा आहे की नरेंद्र मोदी निवडणूक हरतायत, त्यांना बहुमत मिळत नाही आहे, म्हणून ते आता या फटी, दरवाजे, विंडो उघडायच्या मागे लागले.
दुसरीकडे कुटुंबामध्येच कलह होता की पक्षामध्ये वर्चस्व कोण निर्माण करणार, जे पक्ष सांभाळू शकत नाही ते महाराष्ट्र कसे सांभाळू शकतात?
उद्या तुमची सत उद्या तुमची उद्या तुमची सत्ता जाईल तेव्हा तुमच्या पक्षात यापेक्षा वाईट कलह निर्माण होणार, हे लिहून ठेवा. नरेंद्र मोदी किंवा अमित शहा म्हणजे ब्रह्मदेव नाही. रामकृष्णही आले गेले, तिथे मोदी आणि शहा कोण? कळलं का? हां,
प्रसाद लाड म्हणतायत की जसं अरविंद केजरीवाल.
सोडून द्या हो. फार त्रास आहे.
सर, सलमान खानच्या घरावर जो हल्ला झाला होता त्यातील आरोपीची मृत्यू झालेला आहे. त्याच्या भावाने आरोप केलेला आहे की हे मृत्यू नाही तर हत्या आहे. याबद्दल आपलं काय?
बघा, सलमान खानची केस ज्या पद्धतीने रंगवली, वाढवली, ती संपूर्ण प्रकार संशयास्पद होता, मी पहिल्या दिवसापासून सांगतो. आता जो आरोपी पकडून आणला त्याचा मृत्यू झाला, त्याच्यामुळे मी जे सांगत होतो त्याला पुष्टी मिळते आहे. पोलिसांपेक्षा मुंबईतली गुन्हेगारी काय आणि कशा प्रकारे पोलीस ऑपरेट करतात ते जास्त मला माहिती आहे, मी खात्रीनं सांगतो. एकेकाळी दाऊद इब्राहिम मुंबईत असताना मुंबईतला सगळ्यात उत्तम क्राईम रिपोर्टिंग करणारा मी होतो. तर मला माहिती आहे काय चालतं मुंबई पोलिसांचं ते आणि गुन्हेगारांचं. ठीक आहे.
सर, मुलाखतीवरचाच प्रश्न आहे. खरं तर मोदी म्हणतात की बाळासाहेबांचं माझ्यावरती खूप मोठं कर्ज आहे, ते मी कधीच ऋण फेडू शकत नाही, त्यामुळे मी शिवसेनेचा मुख्यमंत्री जो आहे, सामान्य शिवसैनिक, तो मी मुख्यमंत्री पदावरती बसवतो.
कर्ज की कर्ज रोखे काय म्हटले ते?
फडणवीसांनी सांगितलंय की.
कर्ज आहे असं म्हणतात ना, ज्याच्यावर कर्ज आहे, ज्याच्यावर उपकार आहे, तो बाळासाहेबांनी निर्माण केलेली संस्था अशा प्रकारे डुबवण्याचा प्रयत्न करणार नाही, भले राजकीय मतभेद झाले असतील. मोदी खोटं बोलतायत हे जर तुम्हाला कळत नसेल पत्रकारांना, तर काही नवीन गोष्टी शिकाव्या लागतील आपल्याला.
मोदी असं देखील म्हणतात की उद्धव ठाकरे मोदी मोदी असं म्हणतात की जो सिम्पथी वेव आहे तो खरं तर भाजपच्या बाजूने आहे, उद्धव ठाकरे हे नुसते बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जात नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे मोदी असंही खोटं बोलतायत. बोला पुढे काय? मग मोदी घेऊन चालले आहेत का बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे? मोदी घेऊन चालले. मोदी हे बाळासाहेबांच्या विचाराचे वाहक कधीपासून झाले? ज्या मोदींनी बाळासाहेब ठाकरेंची ज्या मोदींना बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडताना, माणसं विकत घेताना, हा बेमानांच्या हाती शिवसेना सोपवताना थोडीही मनाला वेदना झाली नाही, त्यांनी बाळासाहेब ठाकरेंचं आणि शिवसेनेचं नाव घेऊ नये. असं केल्यानं त्यांना महाराष्ट्रामध्ये कोणतीही सिंपथी त्यांच्या भाषेत मिळणार नाही. मोदी हा महाराष्ट्रासाठी बंद पडलेला धडा आहे, बंद बंद पडलेली फाईल आहे, चॅप्टर क्लोज. महाराष्ट्रात मोदींची फाईल बंद झाली आहे. काय टाका ना, दुसरं काय तुम्ही करू शकता? चार जून नंतर बघू म्हणावं.
प्रकाश आंबेड प्रकाश आंबेडकरांची दोन दिवसामध्ये सभा होते अपक्ष उमेदवारासाठी, तुम्ही कसं सांगली?
पुढे इथे बघा, मी असं म्हणालो आपल्याला की भारतीय जनता पक्षाचे इथे दोन उमेदवार उभे आहेत. भारतीय जनता पक्षाचे दोन उमेदवार उभे असल्यामुळे एका बाजूला एका पक्षाचा प्रचार स्वतः भारतीय जनता पक्ष करताय आणि दुसऱ्या बाजूला काही त्यांनी प्रचारक जर नेमले असतील दुसऱ्या उमेदवारासाठी तर तो त्यांचा प्रश्न आहे. पण भारतीय जनता पक्षाच्या दोन्ही उमेदवारांचा पराभव शिवसेनेचे उमेदवार म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील करतील.
परंतु तुमचा उमेदवार उभा असताना कुठेतरी प्रकाश आंबेडकर येऊन अपक्ष उमेदवारांचा प्रचार इथे करतात आहेत सातत्याने.
प्रकाश आंबेडकर काय आमच्या महाविकास आघाडीत नाही आहे का? हा प्रश्न तुम्ही कसा काय विचारता?
नाही पण
प्रकाश आंबेडकर स्वतंत्रपणे निवडणूक लढतायत, त्यांना अधिकार आहे कोणाचा प्रचार करावा आणि नाही करावा. जसं ते नागपूरमध्ये त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, आपल्याला माहीत असेल.
पण संविधान वाचवण्याची लढाई कुठेतरी लढतात आहेत असं त्यांच्याकडे.
संविधान नक्की कोण वाचवत आहे हे येणारा काळ ठरवेल आणि कोण संविधानाच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांच्या पाठीशी अप्रत्यक्षपणे उभे राहिले हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आत्मा पाहतो आहे.
पवारसाहेब काल सकाळी कोल्हापुरात बोलले की सांगलीची उमेदवारी देखील आम्हाला टीव्हीवरूनच कळाली, नंतर चर्चा सुरू.
कळू शकते असे अनेक उमेदवार आम्हाला पण टी व्हीवर कळतात. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांचा उमेदवारीबाबत अनेकदा माध्यमातून कळत असतं. आता आजच काहीतरी मी टी व्हीला एक उमेदवाराचं आपण पाहिलं की यांची उमेदवारी जाहीर झाली. होऊ शकतं ना, उमेदवार या माध्यमातूनच जाहीर केल्या जातात ना.
नाही, तुम्ही याच्याकडे पवारांची नाराजीकडे बघताय का?
अजिबात नाही. शरद पवार नाराज अजिबात नाही आहे. किंबहुना माननीय शरद पवार आणि उद्धव ठाकरे हातात हात घालून महाराष्ट्रात सर्व उमेदवारांचा प्रचार करतात.
सुषमा अंधारेंचं हेलिकॉप्टर क्रॅश झालं सकाळी, सुषमा अंधारेंचं महाडमध्ये.
आ कुठे मग
नाही, काही तुम्ही काळजी घेण्याचं आवाहन काय
माझ्याकडे काहीच माहीत नाही आता. मी माहिती घेईन, तुम्ही मला ही माहिती देता.
माहिती घ्या.
काँग्रेस संधी दिलेली आहे, ज्या अमेठीमधनं खरं तर राहुल गांधी दोन हजार एकोणीसची निवडणूक हरलेले स्मृती इराणीच्या विरोधातली, आता पुन्हा त्यांना संधी दिली आहे वायनाड आणि अमेठी.
उत्तर प्रदेशातून या दोन्ही जागांवर गांधी कुटुंबानं लढावं ही या देशाची इच्छा आहे. आम्ही त्यांना विनंती केली होती रायबरेली आणि अमेठीमधून गांधी कुटुंबातल्या सदस्यांना लढावं. त्यातल्या आता रायबरेलीतून सोनिया गांधींच्या सूचनेनुसार राहुलजी लढतायत <laughs> आणि अमेठीमधून त्यांच्याच कुटुंबातले एक सदस्य असलेले के एल शर्मा लढतायत.
के एल शर्मा जरी लढत असले तरी ते गांधी परिवाराचेच एक घटक आहेत, मला माहिती आहेत, मी त्यांना ओळखतो. त्याच्यामुळे दोन्ही जागा यावेळेला काँग्रेसकडेच राहतील. चला, thank you.
फडणवीसांनी असं सांगितलंय की शरद पवारांनी अजित पवारांना महाराष्ट्रातलं व्हिलन केलंय या सगळ्या प्रकरणात, राष्ट्रवादी पार्टीत.
बघा, हे सगळे व्हिलन आहेत महाराष्ट्रातले सध्याचे, त्याचे नेते देवेंद्र फडणवीस आहेत. तुम्ही पूर्वीच्या काळातल्या हिंदी सिनेमातले व्हिलन पाहिले असतील, त्या सगळ्यांना एकत्र केलं तर जो व्हिलन निर्माण होतो त्यांचं नाव देवेंद्र फडणवीस.